नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो, आज मी तुमच्यासाठी घेऊन आलो आहे कडबा कुट्टी मशीन. मित्रांनो, ही मशीन बाहेर देशातील तंत्रज्ञानाचा वापर करून तयार करण्यात आलेली आहे. ही कडबा कुट्टी मशीन अठ्ठावीसशे ऐंशी आर पी एमवर चालते. या मशीनला चार ब्लेडचा वापर करण्यात आलेला आहे. ही मशीन सिंगल फेस आणि थ्री फेस दोन्हीवर अवेलेबल आहे. मित्रांनो, ताशी एक हजार प्लस किलो चारा कापण्याची या मशीनची कॅपॅसिटी आहे. आणि हो, आनंदाची गोष्ट म्हणजे ही कडबा कुट्टी मशीन शासनाच्या अनुदानास पात्र आहे. मित्रांनो, जर तुम्हाला कडबा कुट्टी मशीन घ्यायची असेल तर व्हिडिओमध्ये दिलेल्या नंबरवर आजच संपर्क करा. आमचा पत्ता आहे विश्वकर्मा सीझन शॉपी, अंबाजोगाई रोड, खानापूर फाटा. मोबाईल नंबर आहे सत्त्याण्णव चौसष्ट चाळीस ऐंशी डबल झिरो. नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो, आज मी तुमच्यासाठी घेऊन आलो आहे कडबा कुट्टी मशीन. मित्रांनो, ही मशीन बाहेर देशातील तंत्रज्ञानाचा वापर करून तयार करण्यात आलेली आहे. ही कडबा कुट्टी मशीन अठ्ठावीसशे ऐंशी आर पी एमवर चालते. या मशीनला चार ब्लेडचा वापर करण्यात आलेला आहे. ही मशीन सिंगल फेस आणि थ्री फेस दोन्हीवर अवेलेबल आहे. मित्रांनो, ताशी एक हजार प्लस किलो चारा कापण्याची या मशीनची कॅपॅसिटी आहे. आणि हो, आनंदाची गोष्ट म्हणजे ही कडबा कुट्टी मशीन शासनाच्या अनुदानास पात्र आहे. मित्रांनो, जर तुम्हाला कडबा कुट्टी मशीन घ्यायची असेल तर व्हिडिओमध्ये दिलेल्या नंबरवर आजच संपर्क करा. आमचा पत्ता आहे विश्वकर्मा सीझन शॉपी, अंबाजोगाई रोड, खानापूर फाटा. मोबाईल नंबर आहे सत्त्याण्णव चौसष्ट चाळीस ऐंशी डबल झिरो.